नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, तुम्ही जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची जे लागवड आपण केली आहे ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला याची लागवड केली आहे. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटला जवळपास ऐंशी ते ब्याऐंशी दिवस आता पूर्ण झाले आहेत. अ, शेतकरी बंधूंनो, आता आपण जो आज व्हिडिओमध्ये विषय घेतला आहे ते ब- लवकरात लवकर भर- भरपूर फुटवे येण्यासाठी आणि त्याची लवकरात लवकर वाढ होण्यासाठी अ, आपल्याला काय उपाययोजना करायची आहे त्याच्यासाठी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता जो आपण औषधी सांगणार आहोत किंवा जे निविष्ठा सांगणार आहोत तर हे फुटव्यासाठी आपण ब्रह्मास्त्र म्हणून याचा वापर दरवर्षी करत असतो. आता बऱ्याच शेतकऱ्याच्या प्लॉटवर हळदीच्या फुटव्याला सुरुवात झाली असेल किंवा होत असेल, पण काही हळदीच्या प्लॉटला आजही हवी तशी सुरुवात झालेली नाही किंवा अं, त्याच्यापासून जे आपल्याला फुटव्याची अपेक्षा आहे तिथे पूर्ण झालेली नाही. तर शेतकरी बंधूंनो, कमी वेळात लवकरात लवकर फुटवे आले पाहिजेत यासाठी हे अं, डोस वापरू शकता अं, किंवा ज्या हळदीच्या प्लॉटला फुटवे आले त्याची वाढ लवकरात लवकर व्हावी अं, यासाठी या डोसचा वापर करता येतो. अशा दोन्हीच्या अं, उपयोगासाठी हे अतिशय उपयुक्त अशा औषधी आहेत. शेतकरी बंधूंनो, हे प्रोडक्ट गेल्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरून याच्यापासून खूप मोठा अं, फायदा घेतलेला आहे. अं, शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, हळदीला साठाव्या दिवशी फुटवे याला सुरुवात होणं गरजेचं आहे आणि एकशे वीस दिवसामध्ये पूर्ण वाढ होणं गरजेचं आहे. आता बघू शकता शेतकरी बंधूंनो, आता याचे जे अं, हा स्टंप आहे म्हणजे हा मूळ कंद आहे शेतकरी बंधूंनो, आणि याच्यापासून पाहिलेला हा फुटवा, हा तो फुटवा लहान आहे थोडा, हा फुटवा थोडा मोठा झालेला आहे. हा बघा, हे फुटवा बघा, हा फुटवा मोठा झालेला आहे, हा फुटवा मोठा झालेला आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनो, हा स्टंप जितक्या जाडीचा आहे त्याच जाडीचे एकशे वीस दिवसामध्ये हे सुद्धा फुटवे अं, होणं गरजेचं आहे. बघा हे फुटवे बघा. तर जेव्हा जर तुम्ही समजा हे फुटवे अं, चा जो स्टंप आहे अं, याची जाडी वाढणं गरजेचं आहे आणि या मूळ स्टंप म्हणजे दोन्ही फुटवे आणि स्टंप आपल्याला अं, ओळखू नाही आले पाहिजे, अशा पद्धतीनं वाढण्यासाठी हे आपल्याला औषधं वापरणं गरजेचं आहे. कारण शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आता आपल्या एकाच्या जागी आपले खाणारे अं, चार अं, झाडं तयार झाले आहेत, याला निविष्ठा देणं गरजेचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचा अं, एवढा वेळ होऊन सुद्धा अनेक प्लॉटला फुटवे नाहीत किंवा फुटवे आल्याच्या नंतर त्याला योग्य असं पोषण भेटल्या भेटत नसल्यामुळं त्या फुटव्याच्या स्टंपचे जे जाडी आहे ते कमी राहतात, म्हणजे फुटवे लहान राहतात किंवा कमजोर राहतात आणि आपल्याला त्या फुटव्यापासून चांगलं उत्पादन मिळत नाही. तर शेतकरी बंधूंनो, आपण याचा गेल्या वर्षी खूप वापर केलेला आहे आणि याला आपण जे सांगितलं फुटव्याचा ब्रह्मास्त्र अं, म्हणून आपण याचा वापर केला आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे कॉन्कर कंपनीचं सुपर न्यूट्रीचार्ज प्लस नावाचा घटक आहे, शेतकरी नावाचा प्रोडक्ट आहे. अतिशय कंदवर्गीय पिकासाठी म्हणजे याचा वापर हळद पिकामध्ये, अं, बटाटा पिकामध्ये, दुसरी गोष्ट अं, आले पिकामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अं, वापर होतो. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये बहुतांश ग- गोष्टी पिका कंपनीने वापरल्या आहेत, म्हणजे एकाच प्रोडक्टमध्ये खूप काही गोष्टी वापरल्यामुळे याचे रिझल्ट खूप कमी वेळामध्ये अशी अतिशय दर्जेदार अं, पाहायला मिळतात. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये कंपनीनं ऑर्गॅनिक कार्बन वापरलेलं आहे, ज्याच्यामुळे सम शेतकरी बंधूंनो आपल्या जमिनीचा पीएच चांगल्या पद्धतीने मेंटेन होतो. जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण वाढल्यामुळे पिकाच्या मुळ्या चांगल्या डेव्हलप होतात. जमिनीचा सामू जो आहे, पीएच आपण ज्याला म्हणतो, तो पण चांगल्या पद्धतीने नियंत्रित होतो. म्हणजे आपल्या जमिनीतल्या जैवसृष्टीचा सुद्धा याच्यामध्ये चांगला फायदा होतो. जैवसृष्टीची सुद्धा संख्या वाढण्यासाठी याचा फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट, जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने पांढऱ्या मुळ्या वाढल्यामुळे याचं न्यूट्रिशनचं अन्नद्रव्याचं अपटेक चांगलं होते. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये कंपनीनं I B A नावाचा संजीवक वापरला आहे, याच्यामध्ये सिक्स बी ए नावाचं संजीवक वापरलं आहे आणि आता सध्या नवीन टेक्नॉलॉजी जी ग्रीन आल्गी नावाची आहे हे सुद्धा शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये वापरले. त्यामुळे आपल्याला कमी वेळामध्ये लवकरात लवकर फुटवे येतात आणि त्याची फुटव्याची सुदृढ वाढ होते. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, हळद जेव्हा आपली एकशे वीस दिवसाची होती ना, त्यावेळेस आपला हळदीचा फुटवा आणि हळदीचा जो मूळ कंद आहे या दोघांच्या स्टंपची जाडी समान आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला असं उपयुक्त हे पोषण देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो स्फुरद आणि पालास हे दोन गोष्टी सुद्धा शेतकऱ्यांना कंपनीने याच्यामध्ये दिलेलं आहे आणि हे ऑक्साईड फॉर्ममध्ये म्हणजे कमी वेळामध्ये लवकरात लवकर फुटवे वाढण्यासाठी फॉस्फरस आपल्याला खूप फायदेशीर आहे. पिकाचा रेजिस्टन्स पॉवर, इम्युनिटी पॉवर टिकण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता सध्या जर विचार करायला गेला तर आपल्या बहुतांश भागामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळं हळद पिवळ्या पडण्याचं प्रमाण वाढणार आहे आणि आपल्या अन्नद्रव्याचा अपटेक कुठेतरी थांबल्यामुळं पिकाची वाढ थांबणार आहे. त्यासाठी हे अतिशय उपयुक्त असं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याचा सोबतच याच्यात कंपनीने भरपूर प्रमाणामध्ये ट्रेस एलिमेंट दिले, त्यामुळे आपल्या पिकावर जो आता सध्या अजैविक ताण आहे तो सुद्धा आपला कमी होईल. म्हणजे अति पाऊस, अतिउष्णतेच्या वेळेस सुद्धा हे प्रोडक्ट अतिशय आपल्याला वापरण्यासाठी उपयोग होत आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये कंपनीने सल्फर सुद्धा वापरलंय. सल्फरमुळे शेतकरी बंधूंनो पिकाची चयापचय क्रिया चांगल्या पद्धतीनं काम करत असते. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे शेतकरी बंधूंनो, हे सगळ्या गोष्टी कंपनीने एकत्रित याचं कॉम्बिनेशन केले. एकाच वेळी कमी वेळामध्ये जास्त न्यूट्रिशन अपटेक झाल्यामुळे पिकाला लवकरात लवकर फुटवे येणे आणि फुटव्याची वाढ होण्यासाठी अतिशय उपयुक्त असं प्रोडक्ट शेतकरी बंधूंनो हे आहे. आता शेतकरी बांधव, बरेच आपल्या शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतं वगैरे जमिनीत दिलेले आहेत, पण त्याचं हवं तसं अपटेक होत नसल्यामुळं फुटव्यावर कुठेतरी आता आपल्याला परिणाम झालेला दिसतो. पिकाला अजैविक ताणाला बळी पडल्यामुळे फुटव्यावर परिणाम दिसतो. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मेंटेन करून लवकरात लवकर फुटवे येऊन वाढण्यासाठी हे प्रोडक्ट खूप उपयुक्त आहे. शेतकरी बंधूंनो, हे प्रोडक्ट कॉन्कर कंपनीचं आहे आणि सुपर न्यूट्रीचार्ज प्लस नावानं हे प्रोडक्ट बाजारामध्ये आपल्याला मिळते. याचं प्रमाण शेतकरी बंधूंनो हे लिक्विडमध्ये असून सुद्धा याचं प्रमाण किलोमध्ये मोजलं जातं. म्हणजे हे याचं वजन चार किलो आहे आणि एका एकरसाठी हे शेतकरी बंधूंनो आपल्याला वापरायचे आहे. आता एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आपल्याला लवकर फुटवे येणं आपल्यासाठी फायदेशीर आहे आणि फुटव्याची लवकर वाढ होणं गरजेचं आहे. आपली जर लवकर फुटव्याची वाढ जर झाली तर आपल्याला पुढच्या फवारण्या कमी करता येतील, कारण आपल्याला योग्य वेळी फुटवे येऊन योग्य वेळी जर फुटवे नाही वाढले तर आपल्याला त्याच्यापासून मिळणारं जे उत्पादन आहे ते खूप याच्यामध्ये लक्षणीय घट पाहायला मिळते. त्यामुळे आपण आता फुटव्यावर काम करणं किंवा फुटवे लवकर वाढण्यासाठी हा प्रोडक्ट वापरणं अतिशय फायदेशीर आहे. शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा आपल्याला सुपर न्यूट्री चार्जरचा वापर करायचा आहे त्यासोबत एक जे मेन घटक आहे तो म्हणजे सल्फर. बरेच आता कसं झालं भागामध्ये अतिशय अतिरिक्त पाऊस झाल्यामुळं जमिनी खूप थंड पडलेल्या आहे शेतकरी बंधूंनो. आता पिकाच्या न्यूट्रिशनचं अपटेक थांबलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे मृगधारा कंपनीचं थायोग्रीन नावाचं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो. याच्यामध्ये नव्वद टक्के सल्फर कंपनीनं दिले. शेतकरी बंधूंनो, सल्फर वापरणं न्यूट्री चार्जर सोबत, सुपर न्यूट्री चार्जर सोबत सल्फर वापरणं अतिशय गरजेचं आहे. कारण सल्फर जर तुम्ही नाही जर वापरलं तर जे जमिनीतला जो आपला फॉस्फरस आहे याच्यावर थोडासा परिणाम होईल अपटेकिंगसाठी. कारण फॉस्फरस थोडासा आळशी घटक असल्यामुळं त्याचा अपटेकिंग होणं गरजेचं आहे. आपल्या पिकाच्या स्टंपला जाडी येण्यासाठी फॉस्फरस उचलणं महत्वाचं आहे. जमिनीचा आपल्या सामूहिक कंट्रोलमध्ये करणं गरजेचं आहे. आता पाऊस जास्त झाल्यामुळे जमिनीमध्ये थोड्या हानिकारक गोष्टी वाढणार, बुरशीजन्य जे आजार आहेत याच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्यापासून नियंत्रण मिळते. शेतकरी बंधूंनो, सल्फरचा एटीपी क्रिया जी आहे झाडामध्ये जे ऑक्सिजनची क्रिया आहे ट्रान्सफरिंगची, त्याच्यामध्ये जो सहभागी घटक आहे तो म्हणजे सल्फर आहे. जमिनीतला सल्फर उचलणं, तो पचवणं, वहन करणं, प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालवणं याच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. आणि हे तुम्हाला एकरी याच्यासोबत तीन किलो देणं गरजेचं आहे. आता कसं आहे शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा आपण निविष्ठा वापरतो ना त्यावेळेस आपण कॉम्बिनेशन करून वापरत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हवे तसे रिझल्ट मिळत नाही. बरेच शेतकरी एका वेळेस एक वापरतात, दुसऱ्या वेळेस दुसरं वापरतात. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जास्त खर्च करायचा नसेल तर करू नका, पण जेव्हा तरी एखादं जे कॉम्बिनेशन वापरता त्याला जमिनीमध्ये ते जाऊन पचलं कसं, पचल कसं, वहन कसं होईल आणि त्याचं जे अपटेकिंग कसं होईल याचा सगळा महत्वाचा विषय आहे. त्याच्याकडे विषय करून घ्या, नाहीतर आपण एक गोष्ट देतो एक देत नाही, त्याच्यापासून आपल्याला हवं तसं रिझल्ट मिळत नाही. आता शेतकरी बंधूंनो, आता पिकामध्ये अचानक खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाले. म्हणजे जिथं एक आपलं झाड होतं तिथं आपले चार झाडं पाच झाडं जाणार. म्हणजे आता याला जे न्यूट्रिशनची गरज आहे हे कुठेतरी पिकाला पूर्ण करण्यासाठी खूप मोठ्या अडचणी येत असतात. म्हणजे एक लक्षात घ्या, जे आतापर्यंत जे आपण लागवडीपासून जे आतापर्यंत म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी दिवसामध्ये आपण एकही वॉटर सोल्युबलची कोण्या शेतकऱ्याला शिफारस केली नाही आणि कोण्या शेतकऱ्याला आतापर्यंत आपण वॉटर सोल्युबल युक्त खत आहे हे दिलेले नाही. पण आपण पहिल्यांदा या प्लॉटसाठी आपण एक चौदा अठ्ठेचाळीस नावाचं जे वॉटर सोल्युबल खत आहे याच्यामध्ये सुद्धा शेतकरी बंधूंनो चौदा अठ्ठेचाळीस सोबत कंपनीनं फॉस्फरस अपटेकिंगसाठी सल्फर दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, नियमानं तर आता जमिनीमध्ये एकरी सहा किलो तुम्हाला सल्फर देणं गरजेचं असते, पण सुपर न्यूट्रीचार्जरमध्ये सल्फर आहे, चौदा अठ्ठेचाळीस मध्ये सल्फर आहे, त्याच्यामुळे आपण फक्त तीन किलो थायग्रून याच्यासोबत घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, हे नेक्सा कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस आहे. आता बऱ्याच आपल्याला याच्यामध्ये खूप अशा अलग अलग कंपनीचे आपल्याला वॉटर सोल्युबल खतं मिळतात, पण आपण चौदा अठ्ठेचाळीसच का घेतलं पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, हे जे खत आहे त्याच्यामध्ये सोडियम फ्री तंत्रज्ञानावर हे खत आहे आणि याच्यामध्ये क्लोरीनचा वापर झिरो टक्के केलेला आहे. म्हणजे आपल्या जमिनीत आता जो चिकटपणा आधी पाण्यामुळे झालेला आहे तो चिकटपणा वाढणार नाही, उलट तो चिकटपणा कमी होईल आणि जे क्षाराचं प्रमाण वाढलेलं आहे ते पण क्षाराचं प्रमाण कमी होऊन कमी वेळामध्ये लवकरात लवकर जास्त फॉस्फरस आणि नायट्रोजन उपलब्ध झाल्यामुळे पिकाचे जे फुटवे आहेत आणि पिकाचे जे मूळ कंद आहे या दोघांची भरभर वाढ होण्यासाठी हा घटक खूप महत्वाचा आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जेव्हा जेव्हा निविष्ठा वापरताना एकमेकाला सहाय्यक अशा गोष्टी जर सोबत नाही जर वापरल्या तर आपल्याला हवे तसे रिझल्ट मिळत नाहीत. आता जर तुम्ही फुटव्याची काळजी घेतली नाही किंवा फुटव्यावर जर काम नाही केलं तर भविष्यामध्ये आपल्याला येणारं जे उत्पादन आहे याच्यामध्ये खूप मोठी घट होते. एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी फक्त फुटवे काढून घेण्यासाठी काम करतात किंवा फुटवे काढण्यासाठी वॉटर सोल्युबल खतं वापरतात, पण एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, फुटवे निघाले पण पाहिजेत आणि त्याचं पोषण सुद्धा झालं पाहिजे आणि सुदृढ अशी वाढ झाली पाहिजे. शेतकरी बंधूंनो, त्याच्यासाठीच हा प्रोडक्ट. आता ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी हा प्रोडक्ट वापरला असेल त्यांना अनुभव आहे. कंपनीने प्रोडक्टमध्ये यावर्षी खास सुधारणा केली, म्हणजे फक्त आणि फक्त कंदवर्गीय पिकासाठी हळद पिकामध्ये जास्तीत जास्त कशा पद्धतीने याचा फायदा होईल यासाठी गेल्या वर्षीपेक्षा याच्यामध्ये कंपनीने वीस ते पंचवीस टक्के प्रमाणामध्ये अन्नद्रव्याचं आणि काही संजीवकाचं प्रमाण वाढून दिले. गेल्या वर्षीच्या आपल्या जे न्यूट्रीचार्जर नावाचं प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये कंपनीने ग्रीन आल्गीचं प्रोडक्ट तेवढा वापरलेलं नाही, पण यावर्षी कंपनीनं six B A, I B A आणि ग्रीन आल्गी सुद्धा याच्यामध्ये ऍड केलं आहे. फॉस्फरसचं प्रमाण वीस ते पंचवीस टक्के वाढून दिलेलं आहे, पालाचं वाढून दिलेलं आहे आणि ट्रेस एलिमेंटचं सुद्धा प्रमाण याच्यामध्ये वाढून दिलं. म्हणजे आपल्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त खास कंदवर्गीय पिकासाठी हे प्रोडक्ट कंपनीने उपलब्ध करून दिले. अतिशय सुंदर रिझल्ट याचे आहेत सुपर न्यूट्रीचार्ज नावाने. याच्यासोबत आपण हे एकरी चार किलो घ्यायचे. याच्यासोबतचा जो दुसरा प्रोडक्ट आहे तो थायोग्रीन नव्वद टक्के अतिशय उपयुक्त असं सल्फर आहे. बरेच सल्फर तुम्ही पाण्यात बघा शेतकरी मित्रांनो विरघळत नाहीत, पण याचे नॅनो पार्टिकल्स इतकी इतके सूक्ष्म आहेत की तुम्हाला लवकरात लवकर सल्फर जमिनीमध्ये विरघळून हानिकारक बुरशीवर कंट्रोल मिळून आपल्याला याचा फायदा होईल. आणि याचं एकरी प्रमाण तीन किलो घ्या. तसं तर पाऊस जास्त झाल्यामुळे आता तुम्हाला सल्फर सहा किलो लागतो, पण सुपर न्यूट्री चार्जरमध्ये सल्फर आहे आणि आपल्या चौदा अठ्ठेचाळीस मध्ये असल्यामुळे याचं प्रमाण तुम्हाला तीन किलो सफिशियंट आहे. कारण आता प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालणं गरजेचं आहे, नाहीतर आपला प्लॉट रोगाला बळी पडतो आणि फॉस्फरस अपटेकिंग जर झालं नाही तर आपल्या फुटव्यावर वाढीवर परिणाम होतो. त्याच्यामुळं हे घटक देणं अतिशय गरजेचं आहे. आणि सोबत जे आपण आणि सांगितलं ते चौदा अठ्ठेचाळीस, शेतकरी बंधूंनो कुठल्याही कंपनीचे खतं वापरण्यापेक्षा तुम्ही क्लोरीन मुक्त, आता वॉटर सोल्युबल खतामुळे सुद्धा आपल्या जमिनीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. जमिनीमध्ये क्षार वाढलेले आहेत, जमिनीमध्ये क्लोरीनचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ज्यामुळे जमिनी आपल्या चिकट झालेल्या आहेत. तुम्ही जर चौदा अठ्ठेचाळीस नेक्सा कंपनीचं जर घेतलं तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, सोडियम फ्री तंत्रज्ञानावर क्लोरीन मुक्त खत आहे आणि याचं अपटेकिंग खूप जास्त होते, कारण आता सध्या वातावरणाचा विचार केला तर वॉटर सोल्युबल खतं वाहून जाण्याचं खूप मोठं प्रमाण वाढलेलं आहे. तर हा न वाह वाहून जाता आपल्या पिकाला कमी वेळात लवकर उपलब्ध झाल्यामुळं आपल्याला दर्जेदार असे फुटवे पाहायला मिळतील. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आपण हळदीमध्ये नुसते फुटवे काढून जर दुर्लक्ष करत असाल तर आपले त्याच्यातून नुकसान होणार आहे. फुटवेही निघाले पाहिजेत, त्याची लवकर वाढ झाली पाहिजे आणि दर्जेदार वाढ झाली पाहिजे. मी जसं तुम्हाला सांगितलं की बा खालचा आणि फुटवा, जसं तुम्हाला आता मी दाखवले बघा, आता या फुटव्याची जाडी बघा शेतकरी बंधूंनो, ऐंशी दिवसाच्या फुटवा, हा मूळ याचा कंदा आहे. या फुटव्याची स्टंपची जाडी बघा, याची बघा. आता हे जे लहान फुटवे आहेत मागले, याला सुद्धा पोषण देणं गरजेचं आहे. हा आता लहान जो फुटवा आहे ना, याला पोषण मिळणं गरजेचं आहे. म्हणजे हा सुद्धा लवकरात लवकर फुटवा वाढला पाहिजे. हे बघा, हे जो लहान लहान फुटवे आहेत, आता काही जे लवकर निघालेले फुटवे आहेत त्याची वाढ चांगली झालेली आहे बघा. म्हणजे अनेक जेव्हा आपला प्लॉट एकशे वीस दिवसाचा होईल ना, त्यावेळेस आपल्याला मूळ कंद कोणता आणि फुटवा कोणता हा ओळखून नाही आला पाहिजे. या संदर्भात आपल्याला हा डोस घेणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही विनंती करतो की फुटव्यासाठी ब्रह्मास्त्र म्हणून आम्ही हळदीमध्ये याचा वापर करतो. तुम्हाला हळद हिरवीगार, दर्जेदार आणि लॉंग ड्युरेशन तुम्हाला या डोसचा फायदा होईल आणि आपलं पीक रोगाला बळी पडणार नाही. अतिशय उत्कृष्ट दर्जाची जी मधून आपल्याला पिकाची क्वालिटी पाहायला मिळेल. प्रत्येक शेतकऱ्याने याचा वापर करावा. धन्यवाद.